येऊन आमच्या या कार्यक्रमात सहभागी झालात. सगळे फेडरेशनची लोक, या बिल्डिंगच्या सोसायटीमधले members, thank you very much. त्याचबरोबर आज अ, व्यासपीठावर असलेले मान्यवर आशिषजी शेलार साहेब, जे आमचे आत्ताचे कल्चरल मिनिस्टर आहेत, पालकमंत्री देखील आहेत, त्यांचे मी आभार मानतो. अमित साटम साहेब, जे इकडचे आमदार आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि रोहन राठोड, ज्यांनी खूप खस्ता घेऊन हे सगळं केलं, त्याचे मनपूर्वक आभार मानतो. मी काय सांगणार की आज बाबांच्या नावाचा इथे प्लाट मोठा मार्बलमध्ये जो त्यांचा फोटो आहे आणि त्यांच्या नावाने हा रमेश देव मार्ग झाला आहे, कुठेतरी मनात असं वाटतं की आज ते वरून बघत असतील आणि त्यांना खरोखर आनंद होत असेल. त्यांचे आशीर्वाद सतत आमच्या पाठीशी आहेत. या पर्टिक्युलर टाइमला मला अजून एक अ, मला अ, आभार मानावेसे वाटत आहेत, ते म्हणजे आशिषजींचे आणि अमितजींचे खास करून, कारण त्यांच्यासमोर हा प्रस्ताव गेल्यानंतर आणि तावडे साहेबांचे, जे आज इथे नाही आहेत, विनोद तावडे साहेब जे आज येऊ शकले नाहीत इथे, ते दिल्लीमध्ये आहेत, त्यांनी मला फोन करून त्यांचे अ, त्यांचं मनोगत व्यक्त केलं होतं. एकदा बोलता बोलता त्यांच्याशी बाबांच्या अ, अ, म्हणजे बाबा गेल्यानंतर ते आम्हाला कंडोलन्ससाठी आले होते आणि त्यांच्या शब्दांतून हे निघालं की अरे, आपण हे का नाही करू? आणि त्यांनी नंतर त्याचा पुढाकार घेतला. आशिषजींनी फॉलोअप घेऊन आणि अमितजींनी, रोहननी हे सगळं घडवून आणलं आणि आज हा दिवस आम्ही बघतो आहोत. तेव्हा thank you very much सगळ्यांना. मी एवढंच म्हणेन की आम्हा सगळ्या देव कुटुंबियांच्या तर्फे we are extremely extremely thankful to B M C आणि बीएमसीचे शंकरवार साहेब हे आम्हाला नेहमीच मदत करतात आणि नेहमीच मदत करत आलेले आहेत इतकी वर्ष. बीएमसीचे सगळेच जितके कामगार आहेत, ज्यांनी इकडे अ, तो सगळा प्लाक उभा केला, तिथपासून ते सगळे कमिशनर्स, या सगळ्यांचे आम्ही मनपूर्वक आमच्या कुटुंबांकडनं अ, धन्यवाद म्हणतो आणि thank you very much for all of you to come here. Thanks a ton. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.